काल रोजी रात्री धरणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत पाळदी या गावामध्ये एक दोन गटातील भांडणाचं पर्यावसन हे थोडंसं काही दुकानांची जाळपोळ करण्यामध्ये झालं होतं संदर्भाने पाळधी म पोलीस स्टेशन अंत ओ पी अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे आता आणि काही लोकांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे सध्या इथे मोठ्या प्रमाणात फौजपाठा उपलब्ध आहे आणि सध्या तरी ते शांतता आहे काही अंतर्गत वादामुळे सदरचा जो जी घटना आहे ती घडलेली आहे सध्या तरी आम्ही ज्या अज्ञात आहेत अशा वीस ते पंचवीस लोकांविरोधात सध्या गुन्हा दाखल केलेला आहे गावात शांतता राहावी म्हणून सध्या उद्यापर्यंत उद्या सहा उद्या वाजेपर्यंत सकाळी सहा वाजेपर्यंत संचारबंदी लागू केलेली आहे संचार जर शांतता आढळली तर त्यानंतर संचारबंदीही उठवण्यात येईल लोकांना हेच आव्हान असेल की आपण गावामध्ये शांतता राखावी कायदा व सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न हा निर्माण होणार नाही आपलं असं वर्तन नसावं तसेच कायदा व सुव्यवस्था कृपा करून हातात घेऊ नये